पैठण ते वृद्धेश्वर या पायी कावड यात्रेमध्ये पैठणवरून शेवगावला जाताना मध्ये एक ठिकाण लागतं. त्या ठिकाणाचं नाव श्री क्षेत्र घोटण आहे. इथं सुंदर आणि हेमाडपत्ती असं श्री मल्लिकार्जुनेश्वराचं मंदिर, पांडवकालीन मंदिर या ठिकाणी आपण बघू शकतो. आणि या मंदिरासोबतच या गावचं जे वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्यामध्ये इथे असणाऱ्या खूप मोठ्या संख्येने असणाऱ्या ज्या गायी आहेत, गावरान गाई आपण बघू शकतो. सुमारे 1000च्या आसपास त्यांची संख्या झालेली आहे. आणि असं सांगितलं जातं की पांडव कालापासून या गायी या ठिकाणी आहेत. पांडव ज्यावेळेस अज्ञातवासात होते त्यावेळेस घोटण येथे राहिले होते आणि त्या घोटणमध्ये अर्थात गावठाण, गावाच्या बाहेर असलेलं जे गावठाण आहे त्याचाच अपभ्रंश होऊन पुढं या गावाचं नाव घोटण असं झालेलं आहे. आणि या गायींचा सांभाळ त्यावेळेस पांडवांनी केलेला आहे. त्यानंतर श्री मल्लिक ऋषी या ठिकाणी होते आणि त्यांनी या गायींचा सांभाळ केला असं सांगितलं जातं. आपण बघू शकतो हे सुंदर मंदिर, पांडवकालीन मंदिर. आणि पैठण ते वृद्धेश्वर या पायी कावड यात्रेतला आमचा हा एक मुक्कामाचं ठिकाण. धन्यवाद.